मंडळी, बहुचर्चित rekha jare hatyakand प्रकरणातला आरोपी sagar bhingardive गेल्या अनेक वर्षांपासून कोठडीत होता. मात्र नुकतंच वीस जूनला न्यायालयाने त्याचा जामीन मंजूर केला. ही बातमी त्याच्या समर्थकांमध्ये वाऱ्यासारखी पसरली. मग काय, आपला म्होरक्या आपला भाई आता तुरुंगातून बाहेर येणार म्हटल्यावर त्याच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि समर्थकांमध्ये एक वेगळीच ऊर्जा आली. त्यांनी थेट सागर भिंगारदिवेच्या स्वागतासाठी जंगी मिरवणुकीची तयारी केली. पुढे आरोपी सागरला अहिल्यानगरच्या सब जेलमधून सोडवण्यात आलं. यावेळी त्यानं तुरुंगातून बाहेर पाऊल ठेवताच बाहेर जमलेल्या जमावाने पोलिसांसमोरच खांद्यावर घेऊन त्याची मिरवणूक काढली होती. याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर भयानक व्हायरल झाला होता. हा पण याचा आनंद त्याच्या मनात फार काळ राहिला नाही, कारण त्याचा हा कार्यक्रम बघून तिथं असणाऱ्या पोलिसांनी सागर भिंगारदिवेंसोबत त्याच्या सत्तर ते ऐंशी समर्थकांवरही अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. sagar bhingardive हा यशस्विनी महिला ब्रिगेडच्या अध्यक्षा rekha jare यांच्या हत्याकांडातील आरोपी आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला नगर पुणे महामार्गावरील जातेगाव घाटात rekha jare यांच्या हत्येची सुपारी देऊन त्यांचा खून करण्यात आला होता. यात नामांकित वृत्तसंस्थेचा संपादक आरोपी bal bothe हा मुख्य आरोपी असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. bal bothe हे सध्या अटकेत असून त्यांनीच rekha jare यांच्या हत्येची सुपारी सागर उत्तम भिंगारदिवे याला दिली होती. पुढे सागर याने ते काम आदित्य चोळके याला दिलं आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी rekha jare यांची हत्या केली. पण त्या हत्येचं कारण काय होतं? rekha jare यांचा त्या संपादकाशी काय संबंध? तीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला नेमकं काय घडलं होतं? सविस्तर बघूया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तारीख होती तीस नोव्हेंबर दोन हजार वीस, सोमवारचा दिवस होता. सगळीकडे रात्रीची भयान शांतता होती. जेव्हा rekha jare या त्यांच्या कुटुंबासोबत स्वतःच्या गाडीने पुण्याहून अहिल्यानगरकडे येत होत्या, त्यावेळी त्यांच्यासोबत मुलगा, त्यांची आई सुद्धा होती. त्यांच्या व्यतिरिक्त त्यानंतर बाल विकास प्रकल्प अधिकारी विजयमाला मानेही त्यांच्यासोबत होत्या. हे चौघेही एकाच गाडीने प्रवास करत होते. प्रवासादरम्यान अहिल्यानगरमधील पारनेर तालुक्यात असणाऱ्या जातेगाव घाटात त्यांची गाडी आली. तिथे कारची काच बाईकला लागल्यामुळे जरे मायलेकाशी दुचाकी स्वारांचा वाद झाला. पुढे याच दुचाकीवर असणाऱ्या हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने rekha jare यांच्यावर वार केले. त्यांचा गळा चिरला. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना तातडीने उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सुरुवातीला रोड रेज म्हणजेच रस्त्यावर चालकांमधील वादातून ही हत्या झाल्याचा कयास बांधला जात होता. मात्र त्यानंतर ही हत्या थेट एका भयंकर मोठ्या हत्याकांडात बदलली. त्याचं झालं असं की याआधी या हत्या प्रकरणात तिघा आरोपींना अटक केली होती. त्यांच्या अटकेनंतर आणि त्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराच्या जबाबानंतर महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले, ज्यात सुपारी घेऊन यशस्विनी महिला ब्रिगेडच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता rekha jare यांची हत्या झाल्याचं समोर आलं. या हत्याकांडात फिरोज शेख, ज्ञानेश्वर शिंदे, आदित्य चोळके, सागर उत्तम भिंगारदिवे, ऋषिकेश उर्फ टप्या वसंत पवार या पाच आरोपींना अटक केली होती. हे सर्व आरोपी नगर जिल्ह्यातील आहे. या आरोपींकडून मिळालेल्या माहितीनुसार या हत्येची सुपारी ही बोठे आणि sagar bhingardive यांनी दिल्याचं पोलीस तपासात समोर आलं.
त्यानुसार यातील बोठे याने तीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला सुपारी देऊन जरे यांची नगर पुणे महामार्गावरील जातेगाव घाटात हत्या घडवून आणली होती. यासाठी बोठेने भिंगारदिवेला सुपारी दिली होती. भिंगारदिवेने फिरोज शेख, ज्ञानेश्वर शिंदे यांच्यावर हे काम सोपवलं. त्यांनीही ठरल्याप्रमाणे घाटात दुचाकी आडवी लावून जरे यांची कार अडवली आणि गळा चिरून त्यांची हत्या केली. यातला sagar bhingardive हा नुकताच तुरुंगातून जामिनावर बाहेर आला. त्याला न्यायालयाने जामीन मंजूर करताच तुरुंगाबाहेर त्याच्या समर्थकांनी भली मोठी गर्दी केली. त्याची जिथं जंगी मिरवणूक काढली, खांद्यावर घेत चारचाकी वाहनातून त्याचा जय जयकारही केला, व्हिडिओ काढले आणि ते व्हायरलही केले. त्यावेळी बोठे यानं या sagar bhingardive याला हाताशी धरून जरे यांच्या हत्येचा कट रचला होता. आधी चोवीस नोव्हेंबरला करंजी घाटात जरे यांच्या कारचा अपघात घडवून घातपात करण्याचं ठरलं. मात्र आरोपींचा हा डाव फसला. त्यानंतर तीस नोव्हेंबर ही तारीख निश्चित करण्यात आली. त्यावेळी बोठे याने या कामासाठी सागर उत्तम भिंगारदिवे याला सुपारी दिली. पुढे भिंगारदिवे याने हे काम आदित्य चोळके याला दिलं आणि त्याने ठरल्याप्रमाणे रेखा जरे यांची हत्या केली. हत्येच्या काही दिवसात बोठे यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. दुसरीकडे आपल्यावर एफ I R दाखल झाली हे कळताच बोठेने पळ काढला. चौऱ्याऐंशी दिवस तो पोलिसांना गुंगारा देत इकडे तिकडे तोंड लपवत फिरत होता. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी पाच पथकं त्याच्या मागावर लावली होती. त्याआधी बोठेने पोलिसांची दिशाभूल केली. रेखा जरे यांची हत्या झाल्यानंतर त्यांचा मृतदेह ज्यावेळी नगरच्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता, त्यावेळी bal bothe बराच काळ स्वतः जिल्हा रुग्णालयात उपस्थित होता. तो जरे यांच्या लहान मुलगा आणि त्यांच्या आईचं सांत्वन करत होता. पोलीस जरे यांच्या नातेवाईकांकडून माहिती घेत असतानाही बोठे सावलीसारखा तिथेच उपस्थित होता. तो प्रत्येक माहितीकडे अगदी बारकाईने लक्ष ठेवत होता आणि तेव्हापासूनच बोठे यांच्याबद्दल शंका निर्माण झाली होती. दुसरीकडे अटकेत असलेल्या आरोपींनी बोठे यांचं नाव घेतल्याने तो फरार होता. दोन तीन महिन्यांपासून तो पोलिसांना चकवा देत राहिला. त्याच्या अटकेसाठी पोलिसांनी त्याच्या घराची झडतीही घेतली होती. मात्र तो काही काळ मिळाला नाही. शेवटी पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी त्यांच्या शोधासाठी पाच पथकांची नियुक्ती केली होती. पुढे तीन महिन्यांच्या शोध मोहिमेनंतर बोठे हैदराबाद येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर शोध पथकांनी पाच दिवस हैदराबादमध्ये ऑपरेशन बोठे राबवलं आणि चोवीस तास कारवाई करून बोठेच्या मुसक्या आवळण्यात आल्या. त्याला फरार होण्यास मदत करणाऱ्या इतर सहा आरोपींनाही अटक करून त्यांना पारनेर न्यायालयासमोर हजर केलं, अशी माहिती तपास अधिकारी अजित पाटील यांनी दिली आहे. आता या हत्येचं कारण म्हणाल तर पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोप पत्रात बोठे यांचे रेखा जरे यांच्याशी प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधांमुळे आपली बदनामी होईल या भीतीपोटीच बोठे यांनी जरे यांच्या हत्येची सुपारी दिली असं म्हटलं जातंय. बोठे आणि जरे यांचे प्रेमसंबंध, त्यांच्यात वारंवार होणारी वादावादी आणि त्यातून निर्माण होणाऱ्या बदनामीच्या भीतीपोटीच हे हत्याकांड घडलं असल्याची तपासी अधिकारी पाटील यांनी दोषारोप पत्रात म्हटलंय.
मंडळी, बोठे हा नगरच्या एका दैनिकाचा संपादक होता. मात्र rekha jare हत्याकांडामुळे तो फक्त संपादकच नाही तर हत्येचा मूळ सूत्रधारही बनला होता. बोठे हा पूर्वी स्वतः क्राईम रिपोर्टर होता. वकिलीच्या पदवीसोबतच त्याने पीएचडी मिळवलेली होती. पुणे विद्यापीठाच्या अभ्यास मंडळावरही त्याची नियुक्ती होती. प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून तो समाजात वावरत होता. मात्र आता तो खुनाचा मास्टर माइंड म्हणून समोर आलाय. त्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहेत. रेखा जरे यांचा खून, एका महिलेचा विनयभंग तर एका महिलेकडे खंडणी मागितल्याचे गुन्हे दाखल आहेत. त्या सर्व गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये नोकरी घालवण्याची भीती घालून दहा लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप एका महिलेने केला असून नगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये बोठेंवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. असं आहे बोठे आणि त्यानं घडवून आणलेलं हत्याकांड. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.